नमस्कार मित्रांनो, आपलं एक नवीन अकाउंट खोललं आहे आपण, रोहित शर्मा फेस वैजनाथ. तर या अकाउंटला सपोर्ट करा. तर मित्रांनो, इंस्टाग्रामचं अकाउंट प्रॉब्लेम कशामुळे झाला तुम्हाला क्लिअर सांगतो. आता इंस्टाला जे आहे ना पूर्ण क्लिअर सांगता येत नाही. तर मेन विषय असा झाला आहे की अचानक परवा दिवशी अचानक स्ट्राईक आला अकाउंटला आणि अकाउंटला प्रॉब्लेम आला अचानक. तर मी पाहिलं तर मला तो प्रॉब्लेम निश्चित ते आतापर्यंत कळालेला नाही आहे. तर त्याला खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी सांगितलं 2 महिने तुम्ही नवीन फॉलोअर्स इकट्ठा करू शकत नाहीत, म्हणजे नवीन ऑडियन्स तयार करू शकत नाहीत. तर नवीन ऑडियन्स तयार करू शकत नाही याचा अर्थ असा आहे की नवीन म्हणजे फॉलोअर्स ग्रो होणार नाहीत आपले. तर 2 महिने 3 महिने थांबावं लागेल. तर आपले व्हिडिओ काढायचे बंद करणार नाही आपण, व्हिडिओ चालू ठेवणार आहे. अकाउंटला पोस्ट होतेच व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला. पण 1 मिलियन कदाचित मला माझे आपले अकाउंटचे जे ना 1 मिलियन कालच झाले असते. तर काल प्रॉब्लेम 1-2 दिवसापूर्वी प्रॉब्लेम आल्यानंतर काल नाही झाले ती, आता मायनसमध्ये चाललं आहे अकाउंट. तर 2 महिने 3 महिने लय मायनस, म्हणजे खूप जास्त मायनसमध्ये जाणार आहे अकाउंट. तर मित्रांनो, याचे तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळलं असेल माझ्या भावना की किती वाईट संकट चालू आहे माझं. तर एवढी मोठी मेहनत जर अचानक जर प्रॉब्लेम येत असेल तर मी समजू शकतो. मला आतापर्यंत नाही समजू शकलो मी, आता मला आता समजायला लागलं ते. तर मित्रांनो, आता हे यूट्यूब चॅनल आहे आपलं, तर याच्यावर व्हिडिओ मी पोस्ट करत जाणार आहे. लवकरात लवकर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करा आणि लवकरात लवकर यूट्यूब चॅनल हे मॉनिटाईज झाल्यानंतर मला कसल्याही प्रकारची जाहिरात किंवा प्रमोशन करण्याची गरज लागणार नाही इंस्टाग्रामला. जे की मी प्रमोशनमुळं मला वाटतं धोक्यात आलं आहे आपलं अकाउंट. प्रमोशन मी करायला नव्हतं पाहिजे. तर प्रमोशन केल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम आला मित्रांनो. प्रमोशन घ्यायला नव्हतं पाहिजे मी, तर घेतलं ते प्रमोशन. तर मित्रांनो, कृपया करून मी माफी मागतो, तुम्हाला कसल्याही प्रकारचं अडचण आली असेल माझ्याकडून आतापर्यंत तर मी माफ करा मला. तर ह्या चॅनलला मित्रांनो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या ह्या चॅनलला, जेणेकरून मी जसा तुम्ही मला इंस्टाग्रामला सपोर्ट केला, इंस्टाग्रामला मला एवढं प्रेम दाखवलं, इंस्टाग्रामला मला एवढं सपोर्ट केला मित्रांनो, थोडक्यात तसाच सपोर्ट मला याला यूट्यूबला पण ठेवा मित्रांनो, जेणेकरून मी करू शकतो काहीतरी. तर मित्रांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे की हे पहा की काय असतं माहिती आहे का, की काही गोष्टी जीवनामध्ये प्रॉब्लेम येतात. प्रॉब्लेम आल्यावर <clears throat> problem आल्यानंतर किंमत कळते ह्या गोष्टीची. जोपर्यंत माणसाला प्रॉब्लेम येत नाही तोपर्यंत माणसाला वाटतं काय नाही, चाललं आहे चांगलं चाललं आहे, काय अडचण नाही. पण ज्यावेळेस खरी अडचण येते त्यावेळेस कळते की किती महत्त्वाची गोष्ट असते.
तर एक हाताने खरंच काही कामं होत नाहीत मित्रांनो. हे बघू शकता, जे काम आपण खरेच दोन हाताने करतो ते काम एक हाताने नाही करता येत, एवढं तर मात्र खरं आहे. ट्राय करून पाहिलं मी. तर खूप प्रेम दाखवलं मित्रांनो, धन्यवाद आतापर्यंत जेवढं मला प्रेम दाखवलं त्याबद्दल. आपले इंस्टाग्रामला 9,78,000 फॉलोअर्स आहेत. 1 मिलियन होण्यासाठी फक्त 20,000 फॉलोअर्स कमी पडत होते. तर ते कदाचित 2 महिने थांबवावं लागल. 2 महिने मायनसमध्ये गेल्यानंतर त्याच्यानंतर पण किती दिवस थांबावं लागतं याची काय हे नाही. पण आपण व्हिडिओ बाहेर काढायचे बंद करणार नाही, तुम्हाला हसवण्याचं बंद करणार नाही. खूप हसवतो, हसवत हसवत आलोत आपण, हसत आलोत आपण सगळे मिळून. <clears throat> इथून पुढंही आपण हसणार आहेत, इथून पुढंही आपण एन्जॉय करणार आहेत. असं नाही की आपण सगळं संपलं आहे, आपलं काहीच संपलं नाही. ज्यावेळेस संपतं त्यावेळेसच खरंच चालू होतं, एवढं मात्र खरं आहे. तर ठीक आहे. तर मित्रांनो, करा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या ह्या चॅनलला, बेल आयकन प्रेस करा. आता ह्या अकाउंटला आपण खूप सारे व्हिडिओ मी तुम्हाला अपडेट दाखवणार आहे, करणार आहे, चालू करणार आहे बनवायला. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हे सांगायचं होतं आयडीला प्रॉब्लेम कशामुळे आला आहे आणि आयडीला मेन प्रॉब्लेम आला आहे मित्रांनो कशामुळं की काही गाईडलाईन्स फॉलो केल्या नाही आपण इंस्टाग्रामच्या. इंस्टाग्रामच्या गाईडलाईन्स फॉलो केल्या की इंस्टाग्राम आपल्याला सपोर्ट करतं आणि त्या गाईडलाईन्स जर आपण अनफॉलो जर झाल्या तर इंस्टाग्राम आपल्याला काही गोष्टी मान्य करत नाही आणि आपले अकाउंटला स्ट्राईक देतं. आणि आपल्या अकाउंटला जर स्ट्राईक पडलं तर आपलं अकाउंट मायनसमध्ये जातं मित्रांनो. 2-3 महिने ते अकाउंट रिकवर करता येत नाही मित्रांनो. तर ठीक आहे, जे होईन ते. तुमचा सपोर्ट मला लागतोय सध्या, खूप जास्त सपोर्ट लागतोय मित्रांनो. सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत. व्हॉट्सअपला करा, इंस्टाला करा, यूट्यूबला करा, कोणत्या माध्यमातून मित्रांनो शेअर करा जास्तीत जास्त. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.